पंचवीस फेब्रुवारी रोजी श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात गुरुप्रतिपदा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. पहाटे पाच वाजता मंदिर समितीचे पुरोहित मोहन गुरुजी, मंदार महाराज यांच्या हस्ते अध्यक्ष महेश इंगळे यांच्या उपस्थितीत श्रींची काकड आरती मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. यानंतर भाविकांना स्वामी दर्शनासाठी मंदिर खुले करण्यात आले. स्वामी भक्तांची वाढती गर्दी लक्षात घेता स्वामी भक्तांच्या वतीने स्वामींना होणारे अभिषेक आज बंद ठेवण्यात आले होते. सकाळी साडेआठ वाजता देवस्थानचे विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, सेक्रेटरी आत्माराम घाटगे यांच्या हस्ते पारंपरिक देवस्थानचे लघुरुद्र करण्यात आले. दुपारी साडे अकरा वाजता श्रींना महानैवेद्य अर्पण करून भक्तनिवास येथे स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद देण्यात आले. याचा लाभ हजारो स्वामी भक्तांनी घेतला. आज गुरुप्रतिपदेनिमित्त दिवसभरात तालुक्याचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे, भारतीय जनता पार्टी मध्य प्रदेशचे पंचायत ग्रामीण विकास आणि कामगार मंत्री प्रल्हाद सिंह पटेल आदी मान्यवरांसह हजारो भाविकांनी श्रींचे दर्शन घेतले. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली कर्मचारी व सेक्रेटरी प्रयत्नशील होते. सायंकाळी पाच वाजता श्रींच्या सजवलेल्या पालखी सोहळ्याची सुरुवात देवस्थानचे पुजारी मोहन महाराज, मंदार महाराज यांच्या हस्ते करून देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे, माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते पालखी पूजन करून पालखी मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. पालखी मिरवणूक फत्तेसिंह चौक, मेन रोड, कारंजा चौक, समाधीमठ, परतीचा मार्ग, कारंजा चौक, मौलाली गल्ली, सुभाष गल्ली, मधला मारुती, भारत गल्ली, देशमुख गल्ली मार्गे वटवृक्ष मंदिरात रात्री साडेनऊ वाजता पालखी मंदिरात आल्यानंतर गुरुभजन होऊन उपस्थित सर्व भाविकांना मंदिर समितीच्या वतीने शिरा प्रसादाचे वाटप करून गुरुप्रतिपदा उत्सव कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी मंदार महाराज पुजारी महेश इंगळे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, चंद्रकांत गवंडी, शशिकांत लिंबीतोटे, प्रदीप हिंडोळे, शिवशरण अचलेर, मनोज इंगुले, संजय बडवे, दीपक जरीपटके, अमर पाटील, प्रसन्न हत्ते, गिरीश पवार, प्रसाद सोनार, महेश काटकर, संजय पवार, श्रीशैल गवंडी, ऋषिकेश लोणारी, संतोष जमगे, लखन सुरवसे, दादा सावंत, नागनाथ जेवरे, अनिल हवाले आदींसह देवस्थानचे सेक्रेटरी, सेवेकरी, अन्य स्वामी भक्त उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.